कोण कसं वागतंय याचा विचार करण्यापेक्षा आपलं वागणं कसं आहे याचं चिंतन करण्याची फार आवश्यकता आहे. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकजण आपल्या स्वभावानुसार वागत असतो. तर तो कसा वागतोय, तो चांगला वागतोय की वाईट वागतोय याचं चिंतन करण्यापेक्षा ते तिकडे सोडून आपल्याला आपल्या आयुष्यात कसं पुढं जाता येईल याचा विचार करण्याची फार आवश्यकता आहे. कारण प्रत्येक जणांना असंच वाटत असतं की आपण बरोबर वागतोय, तर दुसरा कसा वागतोय याचा विचार करून आपली शक्ती का वाया घालवायची, बरोबर की नाही?